त्या टायमाला तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणला, माझ्याच पोलिसाला आणलं म्हणे, पायाला नाही लागलं. असते कुठं पायदास असते का? बामण असे नाही तो. आमच्या गावातले बामण येऊन बघ कसे, ते नितीन गडकरी बघ कसा आहे, ते उद्धव ठाकरे राज ठाकरे बघ बामणा कसे, ते गिरीश महाजन बापट ती महाबामण कसा आहे बघ, तू कोणचा असला बामण? बामणे कावा करून तेव्हा म्हणतो दहा टक्के आरक्षण दिलंय, ते पोरग घेत नाही. कारण मला भाषणाला वेळ नाही बरं का, तुम्हाला आता फक्त एवढी बार सांगायला लागलो, कारण भाषणासाठी दौरा नाही आपल्याला, पटापट पुढे जायचंय. त्याचा त्याच्यात किती दम आहे मला बघायचा आहे, तुम्ही कोणी येऊ नका. आता भांबेरी बसून सगळे मागं सारखं. आणि जर मला पोलिसांनी ह्या जाऊन दिलं नाही कुठं मध्ये आल्या, फक्त त्यांचं बॅरिकेड उचलून शांतते बाजूला ठेवा, पोलिसांना त्रास नका देऊ, मी पुढे येतो.
भांबेरीत पहिले उपचार घ्यायचा आणि मग पुढे जायचं.
आपण आती करायचं नाही आता, आता आपलं जवळ आलं, त्याने आती केलं. बघा काय केलं ते सांगतो. तीन मुद्दे सांगितले त्यांना, आता ठेवल्यात खातो मी, आता चौथा सांगतो. यांना जपाना म्हणून यांनी कोर्टात सांगितलं. कोर्टात ह्या देवेंद्र फडणवीसने सदावर्त्या पुढे घातला. पहिल्यांदा तोच घातला होता तेरा टक्के आरक्षण रद्द करायला. काल त्यांनी काय केलं, काल म्हणजे पाठीमागच्या आठवड्यात सदावर्त्यांनी याचिका दाखल केली आणि देवेंद्र फडणवीसने त्या सरकारी वकिलाला पाठवलं तिथं. आता खाजगी एखाद्या माणसाने जर याचिका दाखल केली त्याच्यात हस्तक्षेप नाही करता येत सरकारला, सरकारला सेपरेट करावं लागतं. तरी त्यांच्या आडून गेला आणि काय सांगितलं, याला उपचार घ्या म्हणा मला. बरं सर, त्या मान्य न्यायालयाचा मान ठेवला, सगळ्या मराठा समाजाचा मान ठेवला, बाबाही आले होते, मी सगळ्या देवदेवतांनाही मानतो, वारकरी संप्रदायाला मानतो, त्यांच्या हाताने पाणी पिलं आणि सलाईन पण लावली न्यायालयाचा मान ठेवून. परत ती तारीख ठेवल्याच्या नंतर कोर्टात निरोप गेला की यांनी सलाईन ते घेतल्या म्हणून आणि महाराजांच्या हाताने पाणी पिले म्हणून. निरोप गेला, कोर्ट शांत झालं. तारीख पडली तेरा, म्हणजे तेरा मार्च, मराठ्यांच्या याच्यासाठी, आपल्या ह्या त्या पाकच्या सुनावणीसाठी. या देवेंद्र फडणवीसने काय केलं, ऍडव्होकेट जनरल सराफला त्या सदावर्तेच्या याचिकेत हस्तक्षेप करायला लावलाय का रात्री, आणि त्या रात्री छप्पन आमदार एकत्र बसले आणि यांनी सांगितलं की उद्याच्याला ह्या जरांगेने रास्ता रोको राज्यात पुकारले चोवीस तारखेला, आणि जर चोवीसला यांनी रास्ता रोको केले तर आणखी मराठ्याचं वजन वाढेल. यांची खाजगी चर्चा.
आणि म्हणे आता कोर्टाने आजच्या आज तेवीस तारखेला निकाल द्यायला पाहिजे की ही जबाबदारी मराठ्यांची आणि जरांगेची, म्हणून निकाल द्या. आता कोर्टाने ते तेरा तारीख देऊन बसले, आता तेवीस तारीख कशी घेता येईल, कारण चोवीस ला रस्ता रोको आहे. तुम्हाला आवाज येतो सगळ्या गोष्टी. मग कोर्टाला टेन्शन आलं असेल की आपण तेवीस तारीख तेरा तारीख दिली मार्च, आता तेवीस घ्यायची कशी? पण यांनी बावीस तारखेला ते सदावर्त्याच्या याच्यात संध्याकाळीच हे करून टाकलं, मध्ये अर्ज केला सरकारला आणि लगेच निरोप आला आपल्या वकिलांना, तेवीस तारीख ठेवली, तेरा कॅन्सल केली एका रात्री. अरे म्हणलं असं कसं काय होऊ शकतं, जर एका रात्री तेरा तारीख होती आपली ती तेवीस झाली म्हणजे चोवीसला रास्ता रोको करता येऊ नये म्हणून कोर्ट जर एवढं बदलू शकतं तर कोपर्डीची बहीण आमचीच आहे, तिचा निकाल कसं काय लागाना मग एका रात्रीत? तिथं देवेंद्र फडणवीसला त्याची आई बहीण दिसत नाही का? त्याची आई बहीण त्या मुलीत दिसत नाही का त्याला? हे बारा हे बाचकाने कुठून गोळा करून नेले, त्यांना मुंबईत ठेवलंय. आता आमच्या महिला निघाल्यात मुंबईला, भेट म्हणा तू मुंबईत त्यांना. आता हा पत्रकार परिषदा घेतो बाबा, आता बाकीचे पण आहेत ना बरेच तिकडे, आणि तुम्ही असले चाळे करायला लागला देऊ. मग तेराला काय झालं, तेवीसला निकाल दिला कोर्टानं की ही जबाबदारी तुमची आणि मराठा समाजाची. बरं ठीक आहे, आम्ही जबाबदारी स्वीकारली. आम्ही सांगितलं कोर्टाला शांततेत चोवीस तारखेला आंदोलन होणार आहे. मग चोवीस तारखेला शांततेत आंदोलन काल झाले. मराठा समाजात सांगितलं पंचवीसचे करू नका, तिथून पुढे धरणे आंदोलन धरा. हे डाव मोठाले टाकायला लागला आता हे देवेंद्र फडणवीस फक्त पुढे आहे ना, यांनी शिंदेचा आणि ह्यो दुसरा ते अजित पवार हे दोघं त्याला साथ द्यायला. हे फक्त दिसायला आपल्याला येण्यासारखं करते. मी मोगाचे उदाहरणं दिलेत ना, त्या पक्षाचं आहे म्हणून नाही दिले, महा तसं करायला लागले ते म्हणून उदाहरणं दिलेले आहेत नाही. कोणत्या एखाद्या भाजपाच्या नेत्यांनी माकडाने बोलू नये मराठ्याच्या मंत्र्या फंत्र्यांनी. मी फक्त उदाहरणं दिलेत ती मोगाचे की यांनी मोठमोठे नेते असून कसे जेरीस आणून फोडले, तशी परिस्थिती मराठ्यात फूट पाडायसाठी तो करायला लागला माझा संघ आता. म्हणून मी त्याला सांगितलेले चल मीच येतो तिथं, तुला काय गोळ्या घालायच्यात ना काय करायचं नसतात, तू समोर समोर ये, तू खास बामणाचा असला तर समोर ये, मी खास मराठ्याचा म्हणून समोर येतो, दोघांपैकी एकदम कोणी जाईल. पोलिसा पलिसाचा घेऊ नको, मी इतका गाय तरी एका बुक्की तू दाता पाडितो का नाही बघ, तू समोर ये मी समोर येतो. पोलिसाचा वापर करून बाकीच्या कुठाने मला शिकू नको. आणि तेराला तेवीसला निर्णय आल्यावर मराठ्यांनी शांततेत रास्ता रोको केला. आता काय झालं सांगतो, काल शांततेत रास्ता रोको झाले, राज्यभरात आपल्या पोरावर गुन्हे दाखल केले. शांततेत करून सुद्धा पी I सांगतो एस पीचा आहे आणि काही एस पीचं म्हणणं आहे डायरेक्ट गृह मंत्रालयातून आदेश आहेत की सर सकट गुन्हे दाखल करा तुम्ही यांच्या. गृहमंत्र्यांनी सांगितलं. इतका आराम करून गृहमंत्री असतो का? मराठ्या जीवावर मंत्री होतो, मराठ्या जीवावर सत्ता आणतो. त्याचं काय स्वप्न होतं? आणि हे सांगतो तुम्हाला, हे गुन्हे दाखल केले त्यांनी काल. हे प्रकार एक झाला. दुसरा प्रकार सांगतो आता. यांनी दिलं दहा टक्के. यांचं स्वप्न होतं पहिलं तेरा टक्के आरक्षण दिलं का, त्या टायमाला पुऱ्या राज्यात जल्लोष झाला. आणि आता दहा टक्के आपण आरक्षण दिलं, राज्यात जल्लोष व्हायना. ह्या पोराने काय केलंय म्हणजे म्या यांनी, तुम्ही नीट ऐका बरं का, मी एवढीच बार सांगणार आहे आता, त्यामुळे लागले तोंड चिटकायला. यांनी त्यांनी असं सांगितलं की हे पोरग इतकं निष्ठावान आहे, जर आता भाजपची सत्ता आणायची असली, मी इतके लोक गोळा केलेत बाकीच्या पक्षातले, सत्ता येणार नाही. याला ह्यो काटा आहे मराठ्यांच्या भाजपच्या मधला, याला कायचा काटा का? मग यांनी काय आयडिया केली सांगा, यांनी काय आयडिया केली, यानं सांगितलं दहा टक्के जे आरक्षण दिलं याला हा म्हणायला लावा मला, म्हणजे त्यांना जो आनंद पाहिजे ते व्यक्त नाही करता आला, त्यांच्या त्यांच्यानेच केला. आणि ते हुशार आहेत राजकारण, त्यांच्या लक्षात आलं मराठा पुरा एका बाजून गेला. मग काय करायचं, करा याला बदनाम करा, याचं काही उकरून काढा, काही नसलं तरी काढा. तुम्हाला बदनाम कसं काय करतात? माझ्यावर किंवा तुमच्यावर, भांबेरीतल्या एखाद्या माणसावर जर एखादी तक्रार असली तरच बदनाम होईल ना, ते तक्रार नसल्यावर बदनाम कसं काय होईल? जर एखाद्यावर काही तक्रारी दिलेल्या असल्या तर तो अपराधी, नाही तर मग तो अपराधी कसं काय होईल? मग यांचं यांनी काय ठरविलं, याला दहा टक्के हो म्हणायला लावा. आता तेरा टक्के झालेलं आहे रद्द, त्याच्यात झालेल्या मराठ्याचं पहिलं वाटतं. त्यावेळेस मराठी होते भोळे, मराठ्यांनी तेरा टक्के घेतला, आनंद व्यक्त केला की आपल्याला आरक्षण मिळालं मिळालं. पण जेव्हा पोराला पुढे नोकऱ्या लागल्या आणि त्या नोकऱ्या ते आरक्षण रद्द झाल्यावर गेल्या, मग मराठ्यांना कळालं की ह्या देवेंद्र फडणवीसने आपल्याला फसवलं. मग तेच हे दहा टक्के पुन्हा त्याला असं वाटलं होतं जल्लोष होईल, आपण मागितलं ओबीसीतून आणि आपण असं मागितलं की सगळ्या सोयऱ्यांसुद्धा अंमलबजावणी करा. आता यांना वाटलं हे दिलंय आता हे घेईन, मग त्यांच्या लक्षात आलं इथं पण आपला अपमान झाला. आता हे सांगितलं दुसरा अपमान तुम्हाला. आणि तिसरा सांगतो मी एक दिवस त्यांना त्या उपोषणाच्या काळात काय असतं तुम्हाला भांबीरवाल्यांना माहिती, आपलं हे उपोषण झालेलं ऑटोमॅटिक माणूस शिव्या देतो किंवा ऑटोमॅटिक चिडचिड होती त्याची.
आणि त्याच्यात मी बोललो त्यांना, पण चुकीचं नाही बोललो. मी एवढंच सांगितलं, जे काय बोललो ते द्यायला काय रोग आला त्यांना मग. आणि दिल्यातच दिल्यात तर दिल्यात, आणि काय करायचं करतो, कारण तो जर आरक्षण दिलं असतं मी काय दिले असतं, दिलं नाही म्हणून दिलं. मग त्यांचं म्हणणं काय आहे, एक मोठा पत्रकार आहे, त्याचं नाव नाही सांगत, कारण प्रत्येक माणूस कधी अडचणीत आणत नसतो स्वतःच्या स्वार्थासाठी, म्हणजे माझ्या स्वार्थासाठी किंवा माझ्या जातीच्या स्वार्थासाठी समोरचा अडचणीत आणत. ते म्हणले ते शिव्या दिल्या, आमची किंमत गेली राव, आम्ही नाराज आहे त्याच्यावर. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री हे दोघं बी म्हणते, अरे शाने तुमच्या जवळ असते ना, तुमचे कान फडतच दिली असती एखादी जवळ जमवता. तुम्ही काय पागल समजता मराठा लोकांना? सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी देता म्हणला, आणि तिसरी केली तिने अंमलबजावणी. आणि ती एक झालं का, त्याचा दुसरा अपमान एक, आता त्याला हे शिव्या दिलेल्याचा अपमान. मग आरक्षण नाही दिलं, मी काय चुकीचं बोललो, माझ्या जातीकडून बोललो. दुसरं, त्या अमित शहा संभाजीनगरला येणार होते, ते मराठ्याने हुसकून लावले, कावळा हुसकून लावले म्हणून. आता त्या मराठे करायला लागले, त्यांनी लावलं हुसकून त्याला. ती नरेंद्र मोदी येणार होता, ते बी हुकलं त्यांचं. आणि त्याचं असं म्हणणं आहे, आता चौथं, हे जे दहा टक्के आरक्षण दिलंय त्याने हा म्हणावा मी, आणि मी हा म्हणलं म्हणजे माझ्या समाजात मी वाटलं केलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि मी ते हो म्हणतो, काय हरकत नाही, पण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणार मग. मग आम्हाला जे घ्यायचं ते आम्ही आमचे मराठी घेऊ, सगळ्या सोयऱ्याचं घेऊ किंवा ओबीसीतून घेऊ किंवा कुणबी घेऊ, नाही ते दहा टक्के घेऊ, नाही ते दहा टक्के गोदावरीत नेऊन बुडून टाकू पाण्यात आम्ही. तू दे ना आधी सगळ्या सोयऱ्याचं. आणि त्यांचं इतकी खदखद येते. मग त्यांचं लक्षात आलं, हे पोरग एवढं निष्ठावान आहे, हे माया इतकी माया करते समाजावर, हे कधीच फुटू शकत नाही. मग मंत्र्याला सांगतो मराठ्याच्या, तुम्हाला जर मोठं व्हायचं भाजपच्या जीवावर तर त्याला आवरा. आता ते सांगायला गेले की मराठे काय करत नाही. दुसरं सांगतो, भाजपची सत्ता जर आणायची असली त्याला बदनाम करा, उकरून करा. एक आपल्या कारखान्यावर सगळे माकड उचलून नेलं त्या नारायण राणेंनी.